पत्रकार कृती समितीचे सर्वे सर्वा आप्पासाहेब लंगोटे यांची सचिन जोकारे विमासेवा केंद्राला सदिच्छा भेट पत्रकार कृती समितीचे सर्वेसर्वा सन्मानिय अप्पासाहेब लंगोटे यांनी सचिन जोकारे विमासेवा केंद्राला सदिच्छा भेट दिली या प्रसंगी सचिन जोकारे यांनी आप्पासाहेब लंगोटे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला भेटीदरम्यान विमासेवा केंद्राच्या कार्यपद्धतीबाबत सविस्तर माहितीची देवाणघेवाण झाली परस्पर संवादातून सकारात्मक वातावरण निर्माण झाले आप्पासाहेब लंगोटे हे समाजसेवक म्हणून ओळखले जातात विविध सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा नेहमीच सक्रिय सहभाग असतो सोलापुरातील नामांकित सामाजिक संस्थेमार्फत त्यांना आदर्श सामाजिक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे या प्रसंगी आपल्या लंगोटे म्हणाले आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो त्या दृष्टीने आपण आपले कार्य मनापासून करत राहायचे आपल्या कामाची पोचपावती निश्चितच कधी ना कधी समाज देत असतो असे त्यांनी यावेळी नमूद केले जनता संघर्ष न्यूज सिद्धार्थ भडकुंबे सोलापूर